राज्य सरकारला आता दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर letsupp मराठीने आमदारांच्या कामाचा लेखाजोखा घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून काँग्रेसचे आमदार बळवंत वानखेडे अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. आमदार वानखेडे यांनी दोन वर्षामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघात नक्की काय कामे केली हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्डमधून काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
त्यांचं कार्य आमच्या या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय आहे. कोरोना काळात म्हटलं तर आरोग्यविषयक सेवा आणि तसेच गरजूंना साहित्य वाटप किंवा अपंगांना साहित्य वा वाटप मोठ्या प्रमाणात आमच्या विभागामध्ये चालते. तसेच त्यांच्या कार्याची एक वैशिष्ट्य म्हणजे कर्तव्यदक्ष आणि जागरूक आमदार म्हणून हे प्रत्यक्ष लोक त्यांना ओळखले जातात.
त्याची कामं भरपूर केलेले आहे. कोरोना काळातील त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत.
मतदारसंघात चांगले काम आहे. कोरोना काळातही त्यांची चांगली प्रगती आहे. तसेच रस्त्याचे पण काम चालू आहे. शेतकऱ्याचे निर्णय घेतात.
आमच्या गावात खूप चांगले काम केले आहे. काही कामं बाकी आहे आणि काही काम होत आहे.
पूर्ण फार चांगले कामं केलेले आहेत या एरियामध्ये.
आमदार बळवंत वानखेडे यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार दहा पैकी किती गुण देत आहेत हे पाहूयात.
मी दहापैकी दहा गुण देऊ इच्छितो.
दहापैकी नऊ गुण.
दहापैकी आठ गुण देते.
दहापैकी आठ गुण देतो.
दहापैकी आठ गुण.
दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते आठ पॉईंट सहा गुण.